मुंगदाई जयंती व नागदिवाळी निमित्त मौमाणिकादेवी मंदिर, हळदगाव, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर येथे दिनांक 4 व 5 जानेवारी 2025 रोजी 2 दिवसीय कार्यक्रम संपन्न झाला. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी मिताराम भोसले यांची रिपोर्ट. आदिवासी माना समाज विद्यार्थी युवा संघटना विदर्भ आणि आदिम माना जमात मंडळ मुंबई ग्राम शाखा हळदगाव, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटक अरुणजी नारनवरे, पुंडलिकजी नारनवरे, गंगाधरजी वाघ होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष शंकरजी वलके, सत्कारमूर्ती आशिष चौधरी, निलेश नन्नावरे होते. प्रमुख पाहुणे म्हणून उमरेड विधानसभा क्षेत्राचे आमदार संजयजी मेश्राम होते. नागसेन निकोसे, शंकरजी हाते, शंकरजी डडमल, जिल्हा परिषद सदस्य कारगाव सर्कल संगीताताई सहारे, पोलीस पाटील हळदगाव, मार्गदर्शक संजय शेरकर, आशिष चौधरी, निलेश नन्नावरे होते. 2 दिवसीय कार्यक्रमास खणमुठ पूजा, भजन, ग्रामस्वच्छता, मिरवणूक, मान्यवरांचे मार्गदर्शन व लोककलावंतांचा सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. उपस्थित पाहुणे मंडळींचे व गावकऱ्यांना जेवण देण्यात आले. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.
येथे उपस्थित आहोत. आपण जसे मानकादेवी, बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा आणि सावित्रीबाई फुले यांच्या विचाराच्या आपण माध्यमातून चालत आहोत आणि चालले पाहिजे. आणि या मंचकावर मंडळी बसले त्यांनाही माझा नमस्कार. कारण का तुम्ही आज तरुण पोरं, तरुण मुले, आपण या मार्गाच्या हिशोबाने आपण चाललो पाहिजे आणि आपल्याला जे काही करून घ्यायचं आहे आणि मिळवून घ्यायचं आहे तर आपण आदिवासीच्या मनातून चाललं पाहिजे. आजपर्यंत आपण गोंड गोवारी हकड माना म्हणत होतो आणि हे आजही चालूच आहे, तर आपण ते तसं वागायचं नाही. आपण आपल्या परिस्थितीत आपण गरीब किंवा लखपती असेल तरी आपल्या विचाराने चालायचा, संघर्ष करा आणि संघटित व्हा. आपण एकत्र मिळून, मी तुमचाच आहो, आदिवासीच आहो मी. आपण आपल्या सगळे मिळून भाऊ बंधांना आपला समाज वाढवला पाहिजे, शिक्षण झालं पाहिजे. या पद्धतीने तुम्ही बघा, या एकट्या पोलीस पाटला बाईने सांगितलं का खरं खरंच बा पोराला सोयचं नाही पाहिजे. त्या बाईनं आता चालतच आहे. आता पोरं कोण कोणाचे ऐकत नाही मुलं, आणि मुले काही कोण कोणाचे ऐकत नाही. आणि ऐकलं पाहिजे, त्याच्याच भल्याचं काम आहे. शिक्षण शिका, शिक्षणापासून वंचित नको राहा. वंचित राहिल्यापासून तुमचाच लाभ होणार नाही. कारण तर आता आपल्याला सवलती भरपूर आहेत, तर आपण त्या सवलती सरकारकडून घेऊ शकत नाही, कारण का आपल्याला आपलेच माणसं, आपलेच खासदार आणि आपलेच आमदार हे काय करतात, आपल्याला सवलती सांगत नाही, दाबून ठेवतात. म्हणून आपण स्वतः हुशार बना आणि तुम्ही आपल्या सवलतीसाठी हक्काच्या जे वरते जा आणि मागणी करा. का साहेब, बरोबर आहे का नाही? आपल्या हक्काची करा, आपल्याला दुसऱ्याचं नाही पाहिजे. याच्यासाठी आपण सगळे एकत्र विचारी घ्या. आदिवासी सगळे बांधवांनो, तुम्हाला सूचना करतो मी, आपल्या हक्काचं काय घ्या, बाकीच्या हक्काचं काही घेणं देणं नाही आपल्याला. या आणि आपण गावोगावी तुम्ही जा आणि कुठे कार्यक्रम होतो तिथेही तुम्ही जाऊन पहा. सगळे ते हुशार कार्यकर्ते, चांगले शिकले सवरले पोरं भाषण देऊन राहिले, जागृत झाले पाहिजे आणि जागृत झालेले काही काही ठिकाणी आदिवासी आपले. आणि आपण या ठिकाणीच बसून आहे जागच्या जागी, तसं नको करा. आता नवीन पिढी आहे, नवीन पिढीचं थोडंसं वागतं चांगलं वागलं पाहिजे. आणि बाकी आपल्या कुठं शिकायचं आहे किंवा काही आपल्याला करून घ्यायचं आहे, वकीलकी डॉक्टरकी आपल्या बळावर करा. तसे तर आई वडील आपले हातभार लावणारच आहेत. आपण पहिलेच गरीब माणसं आहोत आदिवासी. एवढे बोलून शब्द मी पूर्ण करतो आणि आदिवासीला प्रसन्न करतो. आपली जय सेवा, जय गोंडवाना, जय मानव समाज.
हमर पारा तुहर पारा पारा ए ओ पारा, चला संगी कर माला खेले खाल पारा। हमर पारा तुहर पारा पारा ए ओ पारा, चला संगी कर माला खेले खाल पारा। छोट बड़े करम धारा, छोट बड़े करम धारा, गड़ाए खिलते हमर सारा है। गड़ाए खेले करम डारा, अरे हाय, गड़ाए खेले करम डारा, खेला खेला, गड़ाए खेले करम डारा, अरे हाय, गड़ाए खेले करम डारा।
हमर पारा तुहर पारा, पारा ए ओ पारा, चला संगी करमा ला खेले खाल पारा। हमर पारा तुहर पारा, पारा ए ओ पारा, चला संगी करमा ला खेले खाल पारा। छोट बड़े करम डारा, छोट बड़े करम डारा, गड़ाए खेलते हमर सारा है। गड़ाए खेले करम डारा, अरे हाय, गड़ाए खेले करम डारा, खेला खेला, गड़ाए खेले करम डारा, अरे हाय, गड़ाए खेले करम डारा। करमाला खेलत हवे ओदे मोर भाई, पहिरे हे मांजर पाँख सुन ले भौजाई। करमाला खेलत हवे ओदे मोर भाई, पहिरे हे मांजर पाँख सुन ले भौजाई। दिखती ना मांदर बाजे, दिखती ना मांदर बाजे, झूमे सबो पारा। गड़ाए खेले करम डारा, अरे हाय, गड़ाए खेले करम डारा, खेला खेला, गड़ाए खेले करम डारा, अरे हाय, गड़ाए खेले करम डारा।